हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. भरपूर इकडं थंडी सुटली ना, थंडीने ना माझं तोंड उलायला लागले, ओठ उलायला लागले, हातपाय सगळे उलायला लागलेले. तर भरपूर थंडी सुटली. गावाकडे तर काय होत असेल है ना. तर ना आज व्हिडिओ काढायला लेट झाला, कारण व्हिडिओ काढायचा होता. मी झोपेतून उठल्यानंतर, वेदांतला आणल्यानंतर मग व्हिडिओ काढत असते, पण आज भरपूरच लेट झाला, कारण आमच्या इथं लग्न चालू आहे, हळद हळद चालू आहे आणि हळदीचं सुरू झालंय. हे बघ तिथं फंक्शन दिसतंय, तर तिथं हळदीचं चालू आहे, त्याच्यामुळं एवढा आवाज चालू आहे ना. आणि आता थोडंसं ते हळद लावतात, त्याच्यामुळं थोडंसं शांतता आहे. त्याच्यामुळं म्हटलं की थोड्या वेळातच आपला व्हिडिओ काढून आपला रिकामा होऊ द्या, नाहीतर सगळं बॅकग्राऊंड म्युझिक जे आहे ना ते ला एकदम लाऊड आहे ना, त्याच्यामुळं मला माझा आवाज येत नाही की मी काय बोलते ते, मग तुम्हाला कधी यायचा. तर त्याच्यामुळं म्हटलं की आता निवांत काढावा. तर आज एकदम निवांत झोपले ना, अडीच तीन तास एकदम छानपैकी झोप झाली माझी. फ्रेश दिसत असेल मी थोडीशी, तरी पण चेहरा थोडासा हे झालाय, सर्दी झाली मला कोरडी, त्याच्यामुळं ओठ पण सुकले, हे झालेत. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर आत्ताच भाजी वगैरे आणलेली आणि पाणी आलं, कपडे धुतले, भांडी घासले आणि म्हणलं आता व्हिडिओ काढावा. तर आज बिर्याणी बनवणार, उद्या त्याचा बिर्याणीचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर मला खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय माहिती आहे आता, असं खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय, कसं तरी वाटतंय एकदम. तर आज म्हणजे तुम्हाला माहिती आहे उद्या हिचा बड्डे, आमच्या माझ्या भावाच्या मुलीचा बड्डे. आणि आधीपासूनच तयार चालू होतं, म्हणजे दिवाळीला मी जेव्हा गेलते तेव्हाच म्हटलं होतं की हा मी येईन येईन येईन. आणि जेव्हा आपण असं बोलतो ना हा येईन, तेव्हा नक्कीच जाणं नाही होत. आणि जेव्हा आपण म्हणतो ना की माझं नक्की नाही आहे बरं का, तेव्हा हमखास आपल्याला कोणत्या अडचणीत नाही तेव्हा आपण जातो. आणि येईन येईन म्हटलं की ते आशाला लागलं ना तर ते होतच नाही जाणं, काय ना काय अडचणी येतात त्याच्यामध्ये. तर ह्या वेळेस म्हणजे हो सगळे म्हटले येशील का, तर म्हटलं हा येईल. माझ्यासाठी ताई राहिली तिथं आणि ती म्हणली तू येशील म्हणून मी पण राहते पंधरा दिवस जास्तीचं. प्रणवीची स्कूल आहे तरी पण ती राहिली. आणि अरे बापरे, आणि माझं हे असं झालं, नाही होय नाही होय, म्हणजे हा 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 म्हणत म्हणत नाही शेवटी झालं. आणि खूप इच्छा होती, आतापर्यंत इच्छा होती की जायचं जायचं, आता पण वाटतं की जाऊ का कसं, पण परत असा विचार येतो की नको, ते ते जे पैसे आहेत ते कुठंतरी थोडेसे आपल्याला पुढं हे होतील.
दोन तीन दिवसापासून फोन येत होता हिचा, स्नेहाचा, तर ते काही बोलणं झालं नाही, कारण मी जेव्हा जॉबला असायचे तेव्हा स्नेहा फोन करायची आणि मग नंतर मी कॉल बॅक केला की तिचं ते मुलांना झोपवणं वगैरे असायचं, त्याच्यामुळं मी काय मग काय फोनच नाही व्हायचा. मग आज नेमका आला फोन, मी सुटल्याबरोबर, नाही तिचा आधी आला, नंतर मी कॉल बॅक केला, तिने उचलला आणि ती बोलली की ताई बड्डे आहे तुम्हाला माहिती आहे, बड्डेला या सगळेजण या. तर त्याच्या मागून आवाज, हा म्हणजे ती छोटी जरी बोलती ना एकदम क्यूट आहे ना, एवढी तुम्हाला दाखवली नाही मी जास्त व्हिडिओमध्ये, एकदम क्यूट सारखं, हा बड्डेला या तू, हा अशी म्हणायची. <laughs> त्याच्यामुळे लय भारी वाटत होती तिचा आवाज ऐकायला. आणि झालं सुरू, आता काय आवाज यायचा नाही थोडा वेळ, तर थोड्या वेळानंतर मी बोलते. एकदम जोरात हळद चाललेली, आवाज लय येतो इथं शेजारीचे. मागच्या वेळेस पण इथं अं, लग्नच होतं, हळद होती, तर त्याच्यामुळे माझी लिंक जी आहे ती तुटती मधून, मी काय बोलते ते आता मला काय कळणार नाही. आता मी अजून अर्ध्या तासानंतर परत व्हिडिओ चालू केला, तर ह्यांचं कधी होईल हे काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे म्हटलं की आधी व्हिडिओ काढून घ्यावा, नंतर ते वाजतच राहणार अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत, मग तोपर्यंत मी कधी व्हिडिओ पोस्ट करू ना, त्यासाठी म्हटलं की ते आता करते. तर मम्मीने फोन केला, स्नेहाने फोन केला होता तेव्हा मागून हिचा आवाज, स्नेहा बोलायची की आतू बड्डेला ये बर का, हा हिचं मागून हे सूर, हा म्हणजे तिला बोलायचं होतं आतू बड्डेला ये, तिला सगळं समजतं सगळं कळतं, आता थोडं थोडं बोलायला पण लागली आहे. तर मला ना लय कसं तरी वाटतंय, लय वाईट वाटतंय की तिच्या बड्डेला मी जाऊ शकत नाही. पहिलाच बड्डे आणि पहिला बड्डे जो आहे तो सारखा सारखा येत नाही, तर पहिलाच बड्डे आणि त्याच्यात तसं मी सगळं कोणाच्याच बड्डेला नाही गेले पहिल्या बड्डेला, ना प्रणवीच्या ना आरवच्या ना हिच्या. तर आता तरी पण मला असं वाटत होतं, कारण मी म्हटलं होतं की मी जाईन जाईन, पण आता हे आले अडचण समोर, तर मग आता त्याला फेस केलं पाहिजे. आणि आज बरोबर आम्ही आज निघणार होतो, म्हणजे आजच्या दिवशी आमचं आधीच ठरलं होतं की आजच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी जे ते आपण निघूया रात्री शुक्रवारी, आणि शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या भेटतात आणि मस्तपैकी दोन दिवस राहून म्हणजे उद्याच येतोय शनिवार बड्डे करायचा आणि रविवारी निघायचं, असा आमचा प्लॅन ठरलेला. पण आता काय करायचं काय सांगू नाही शकत, कधी कोणती कधी वेळ येईल सांगू नाही शकत, आपले कोणते प्लॅन चेंज होतील हे सांगू नाही शकत. मुलं लय आवाज करतात त्याच्यामुळे मग म्हणलं तर या गोष्टीचं मला लय वाईट वाटतं की मी त्याच्या बड्डेला नाही जाऊ शकत आहे. तसं गिफ्ट वगैरे आधीच दिलेलं आहे, त्याचं काही टेन्शन नाही. पण होती माझी इच्छा की जावं बड्डेला वगैरे. ठीक आहे, नाही आता तर, कारण ना पहिला बड्डे परत येत नाही. परत पहिला बड्डे जो असतो तो वेगळेच असतं त्याचं पहिल्या बड्डेचं. आणि आमच्याकडे बारसं वगैरे काय नसतं ना, त्याच्यामुळे मग प काय करायचं ते पहिल्या बड्डेमध्येच असतं. त्याच्यामुळं मग थोड्याशा आशा होत्या. मम्मीला त्यांना पण वाटत होतं येईल येईल म्हणून, बहिणींना वाटत होतं येईल, पण आता सांगू नाही शकत. तर त्यांना सांगितलं नाही जमायचं म्हणून. हे सांगताना जीव आलतं पार <laughs> नाही जमायचं म्हणून जीव आलतं सांगायचं, पण आता काय करू. आणि गावाकडं थंडी पण भर भरपूर आहे आणि त्यात मला त्रास होतो थोडा थोडा, थंडीमध्ये जास्त त्रास होतो, त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ दे आता. आणि हे पण कारण होतं. आणि एक प्लस पॉईंट म्हणजे एक गोष्ट ही होती की मला बारामतीला जाऊन दवाखान्यात जायचं होतं, पण आता राहिलं, सगळंच राहिलं. मी ह्यासाठी नव्हते गेले की म्हटलं की आपण जेव्हा बारकीच्या बड्डेला येऊ तेव्हा मग दवाखान्यात पण जाईल, पण आता जाऊ दे, ठीक आहे. लय वाईट वाटतंय मला, मिस you पिल्लू. तर चला ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे टू you. तर चला bye bye, thank you for watching, bye bye. लय आवाज यायला लागला पाठीमागं.